राज्यातील जिल्हा परिषदांच्या लिपिकांच्या शासन स्तरावर प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे राज्याध्यक्ष बलराज मगर आझाद मैदान मुंबई येथे नियोजित केलेल्या आत्मक्लेश आंदोलनाबाबत निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री अजित पवार यांना आमदार संजय शिंदे यांच्या माध्यमातून राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, डॉक्टर एस पी माने, जिल्हाध्यक्ष तजमुल मुतवली, श्रीशैल देशमुख, राजू गाडेकर, शहाजहान तांबोळी, अभिमन्यू कांबळे, राकेश सोडी, संतोष शिंदे आदींनी लिपिक, लेखा, आरोग्य वाहन चालक, परिचर यांच्या वेतन त्रुटीबाबत ग्रामविकास विभागास सूचना देण्यात याव्या असे निवेदन सोलापूर येथे देण्यात आले. यावेळी निवेदनाची दखल घेत अजित पवार यांनी शासनाकडे प्रस्ताव सादर करावा व त्याप्रमाणे आवश्यक ती कारवाई करण्यात येईल असे अभिवाचन दिले. राज्यातील जिल्हा परिषद अंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना अनेक प्रमुख मागण्या गेल्या दोन तीन वर्षांपासून अनेक वेळा पाठपुरावा करून देखील शासन पातळीवर लक्ष दिले जात नाही. विशेषतः जिल्हा परिषद या मिनी मंत्रालय म्हणून समजल्या जातात. त्यात काम करणारे लिपिकवर्गीय कर्मचारी हा प्रशासनाचा कणा समजला जातो, परंतु त्यांच्यावर शासनाने पाचव्या, सहाव्या व सातव्या वेतन आयोगात समान काम समान वेतन या नैसर्गिक न्याय तत्वाला हरताळ फासून या संवर्गाला त्यांच्या सेवा भरती नियम व कामाचा जॉब चार्ट लक्षात घेता अत्यंत निकृष्ट प्रकारचे वेतन श्रेणी दिल्या आहेत. या वेतन श्रेणीत प्रत्येक आयोगाने त्रुटी ठेवल्या, त्यावर त्रुटी समितीसमोर संघटनांनी जाऊन देखील त्रुटी समितीनेही झालेला अन्याय दूर केलेला नाही. त्यामुळे जिल्हा परिषदांच्या कर्मचाऱ्यांमध्ये विशेषतः लिपिकवर्गीय आणि इतर संवर्ग कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. त्यामुळे या मागण्यांबाबत सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आत्मक्लेश आंदोलन शासन स्तरावरील प्रमुख मागण्यांसाठी, ज्यात जिल्हा परिषदेतील लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारणा करणे, अन्य संवर्गातील लेखा, परिचर, वाहन चालक व आरोग्य विभागातील काही संवर्गाच्या कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीतील तफावती दूर करणे, लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती स्तर कमी करण्याविषयी नियुक्त समितीच्या अहवालावर संघटनेकडून चर्चा होऊन अंतिम निर्णय घेणे, जिल्हा परिषदेमधील सर्व संवर्गाची रिक्त पदे पदोन्नतीने भरण्याशिवाय परिचर व वाहन चालक या संवर्गाच्या सेवा भरती नियमात दुरुस्ती होऊन सदरची रिक्त पदे भरणे, याशिवाय एक तारखेला सर्व कर्मचाऱ्यांचे वेतन देणे, सर्व संवर्गातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे, सुधारित कर्मचारी आकृतीबंध मंजूर करावा, लिपिक वर्गीयांचे पदोन्नतीचे स्तर कमी करावे अशा प्रमुख प्रलंबित मागण्या शासनाकडे यापूर्वीच सादर केलेल्या आहेत. मागण्यांच्या अनुषंगाने ग्रामविकास विभागास सूचित केले जाईल असे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री अजित पवार यांनी शिष्टमंडळाला आश्वासित केले. निवेदनावर राज्याध्यक्ष बलराज मगर, कार्याध्यक्ष बाबूराव पुजरवाड, राज्य सरचिटणीस विवेक लिंगराज, कोषाध्यक्ष विजयकुमार हळदे, बजरंग संकपाळ, राम मडकी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.